नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात त्या प्रकारे स्लीव्ज आपल्याला स्टोनच्या स्लीव्ज तयार करायच्या आहेत. तसं तर स्टोनचे ब्लाऊज आणि स्टोनच्या साड्यावर व्हिडिओ बनवला आहे, तो खूप व्हायरल झाला आहे, thank you. तर हे पहा, आपण जे ब्लाऊज पिसाला साईडला थोडीशी टिप येते ती काढून घ्यायची. म्हणजे ती टिप काढून घेतल्यानंतर काय होतं, जराशी कपडा एक्स्ट्रा होतो, म्हणजे ते स्टोन सोडता स्लीव्ज थोडीशी कमी पडली आहे ती. तर तुम्ही पाहू शकता स्लीव्ज आपण वरच्या साईडनी जोडतो, जर तशीच पलटी मारून पुढच्या साईडला ठेवायची आहे आणि व्हिडिओमध्ये दिसतं त्या प्रकारे त्याला शिलाई द्यायची आहे. म्हणजे अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे मैत्रिणींना आतल्या साईडला, पण स्लीव्हच्या वरच्या भागावर ठेवून ती स्लीव्ज जोडायची नाही. म्हणजे अस्तरचं जे स्लीव्ज असते ती ब्लाऊजच्या खालच्या साईडला जोडून घ्यायची. हे पहा, आता सव्वाशे उलटी म्हणजे दोन्ही भाग एका साईडला येऊ नये याची काळजी घेत आपल्याला दुसरी जोडायची. खून करून घेतली मी, तर आमने सामने ठेवायची. आता हे पहा, अशा प्रकारे लक्षात ठेवा. हे पहा, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आहे. हे पहा, वन साईड दाब घेतलेला आहे मी. स्टोन काढायची किंवा काहीच गरज नाही, अशी एकदम खूप आणि छान प्रकारे स्लीव्ज जोडली जाते. आता जेवढं फक्त शिलाई मार्जिन लागेल तेवढं स्टोन काढावी लागतील फिटिंग करता वेळेस, पण तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित जोडली गेली आहे स्लीव्ज. हे पहा किती मस्त पाहू शकता तुम्ही, आणि एकदम फिनिशिंगमध्ये आहे. खूप छान पद्धत आहे, स्टोन वगैरे जास्त काढायची गरज नाही. प्लस स्लीव्हची बॉर्डर कसलीही जात नाही, बॉर्डर वेगळी असेल तर. आता जिथपर्यंत स्लीव्हजला टिप बसते बाहीला तिथपर्यंत टिप मारायची आणि जे स्टोन आहे ते सोडून द्यायचं आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, त्याचबरोबर स्क्रीनवर डबल टॅप करा. हे पहा, आता आपण काय करायचंय, गम घ्यायचा आहे आणि गम घेऊन जे आपण सोडलेली बाजू होती शिल्लकची बाजू जिथं टिप बसत नव्हती तिथं गमने चिटकवून घ्यायचं आहे. हे पहा, तिथे गमने चिटकवून घेऊन आता नंतर राहिलेला शिल्लक कपडा कटिंग करायचा आहे. तुम्हाला स्लीव्ज जोडण्याची पद्धत आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर स्क्रीनवर तर हे पहा, राहिलेला कट करण्यासाठी आपल्याला स्टोनचा जो कपडा असतो तो कट करण्यासाठी वेगळी कातर वापरायची आहे. काच आलेली आहे, स्टोन चुकवत कटिंग कपडा कटिंग करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता स्लीव्ज एकदम रेडी आहे. तर चला मग भेटूया नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.